आज आहे ना सोडीतच नाही. ए ना, आज आहे ना मारतो ते.
ओ golu dada, अहो मी तुमच्या आले, तुम्ही कुठे चालले?
अरे करण्या, माझ्या चुलत भावाचे शाळेत भांडणं झालेत, तिकडे चाललोय मी. पोरांनी लय मारलंय त्याला.
तुमच्या चुलत भावाला मारले?
हा.
अहो तुम्ही असताना हिंमत कस काय झाली त्यांची मारायची? बर
अरे करण्या, तेच मला समजना, बहुतेक आहे ना त्यांना माहित नसेल तो माझा गोळ्याचा भाव आहे म्हणून.
मग एक काम करा ना, शाळेत असा मोठा बॅनर लावा, त्या बॅनरला वर तुमचा मोठा फोटो लावा आणि खाली तुमच्या भावाचा फोटो लावा. म्हणजे कुणाची ताकदच नाही ना तुमच्या भावाला हात लावायची.
हायला करण्या, आयडिया तर एक नंबर आहे, पण आधी काय करू माहितीये का, शाळेत जाऊ, असं आहे ना एक एकाला ना काठी खालीच काढतो एक एका, जरा त्यांचे ना खलीबलीच करू, मग बॅनर लावू.
हा काय अहो राडाच करू, मग परत नादीच नाही लागले पाहिजे.
हा.
चला तुम्ही.
गोळ्याच्या भावाला मारतात म्हणजे. ए ना. करण्या चल फक्त तू.
ओ golu dada, साऊथ मध्ये कशी उडी मारून मारून लात मारतात तशी मी आहे लात मारणार अशी.
काय रे? हा. ए करण्या, तिथं जर त्या पोरांनी देखत तू असा पडला तर आपली चव जाईल ना त्यांच्या देखत.
अहो ह्यो नाही आला डेमो, पुढचा डेमो आहे, चला दाखवतो मी तुम्हाला.
बर चल दाखव.
हा, थांबा, हा बघा पुढचा डेमो, हा बघा.
अयो ए, अयो अयो अयो.
त्या आईला.
ए, करण्या,
बरं golu dada,
मला कुठं मारतोय तू?
तुम्हाला लागलो व्हय?
हा.
आईला जाऊ द्या, जाऊ द्या. बरं golu dada, गुढी लात कशी होती?
हा. ए एक नंबर.
गुढी लाताचा डेमो या.
होय डेमो भारी होता, फक्त मला घालू नको मध्ये झालं तिला.
हा अहो तुम्हाला आता चुकून लागली तिथं बघा कसा गुढी लात डेमो दाखवतो.
बर चालतंय चल.
हा, चला.
ए करण्या बांड्या, ए बांड्या,
कोण आहे? ए, आता काय मारतो काय मला?
अरे तुला नाही मारीत.
मग?
चल आमच्या सोबत एक मॅटर झालाय.
शाळेत राडा झाला राडा.
राडा कुणी केलाय राडा?
हा या golu dada चुलत भावाने
गोळ्या, तुझ्या खानदानात सगळे अशीच आहेत का रे? घरी साहजिक आहे बाबा राडा केलेला, पण शाळेत सुद्धा राडा. हे आपल्याला आवडलं बाबा हे.
अरे बांड्या, तसा राडा नाही, पोरांनी मारलंय माझ्या चुलत भावाला.
आपल्या वाडीतल्या पोराला मारले.
हा.
पोरं कुठले होते?
आता शेजारच्या वाडीतले होते.
गोळ्या, अजिबात सुट्टी द्यायची नाही. आपल्या वाडीतल्या पोराला मारतात म्हणजे. हा हे बघ, चांगलं दांडक्या खालून काढतात नाही काय कला.
अरे दांडक्या खालूनच काढणार आहे.
हा
सोबत चल फक्त तू.
मी होय आयला.
आणि मग
राडा करायची ना तिथे,
हा
अरे बंड्या, सोबत चार पोर असले ना म्हणजे कसं जरा वजन पडतं ना, म्हणून.
आल्यावर काय वडापाव बिडापाव सांगशील का?
बर चल, तुला दोन समोसे चालतो, चल.
समोसे जमते, समोसे बी जमते. चल.
चल.
राडाच करायचं.
अरे पण काय काठी पिटी घेतो ना मी.
एक काम कर, हे दगड घे, फेकून मार त्यांना.
हा काय एवढा मोठा दगड असते का? चल वाटण घेतो एक. चल,
बर चल.
चल लवकर,
सुट्टी नाही, सुट्टी नाही.
हा चल.
राडाच.
हा
ओ golu dada, अहो या बंड्याला सांगा की मी मागाच्या रूम मध्ये त्याला मोठी काठी घे, मोठी काठी घे, ते चालले कळंगडी एवढी काठी घेऊन.
काय?
ए करण्या, तुला काय ह्याच्यातलं ज्ञान आहे का? तुला कळतंय का ह्याच्यातलं काही? अरे जेवढी मोठी काठी असेल ना तेवढी कमी लागती, आणि जेवढी अशी बारीक पातळ असेल ना तेवढी अशी चापकिनी लागत या.
हा. आईला.
हा हा
अय बांड्या, चांगले निबार काटे फिरून टाक बर का.
फिरून छायला अशी फिरवितो ना, नुसत्या लावण्यात हानी तुम्ही त्यांच्या, नुसत्या लावण्यात शिकवितो.
हा.
ए पण वडापाव आहे ना?
अरे बांड्या, वडापाव नाही, समोसे.
अरे हा खरं समोसे पण आहेत ना समोसे.
हा
चला
अहो चला लवकर,
चल.
चलतो.
मॅटर करायचे आपल्याला मॅटर.
ए तुषार इकडे इकडे एक मिनिट.
काय?
हे बघ तुषार, गोळ्याच्या भावाचा मॅटर झालाय शाळेमध्ये, चल येतो का?
हा.
दोन दोन समोसे तर
हा, येतो की समोसे खायला.
मग चल मग. हा
ओय golu dada, अहो ते कुठं आपलं मानतोय आपण त्याला, ते सांगा ना.
काय रे? ए बांड्या, त्याला कशाला सांगतो, त्याला आपण कुठं आपलं मानतोय?
हा अरे पण घ्या ना golu dada, कसं माहिती का, हे बघा आपल्यासोबत अशी चार पोरं असली ना तर वजन पडन ना.
असं म्हणतो का?
मग
चालेल चल मग, घे त्याला आपल्यासोबत.
आपण चल येतो का?
येतो की.
हा चल मग.
येतो. समोसे.
ओ golu dada,
हा.
हाय तर
तुषाला दाखवू का गुढी लातचा डेमो एकदा?
काय? ए नको, तुझा घोडी लातेचा डेमो आहे ना, बस झाला आता. तू तिथे गेला ना डायरेक्ट त्यांना एक एकाला घोडी लात घाल. काय?
चालतंय चला.
हा चला चला लवकर चला.
चल.
आग लगी ये दुआ उठाए,
इश्क मोहब्बत वाला.
आला रे आला मानिया आला.
ए करण्या, golu dada आला म्हण, समोसे खायचेत ना तुला?
हा आला रे आला golu dada आला.
हा, चल मग.
होय गोळ्या.
हा ए golu dada म्हण, नाही तर जा घरी.
बरं golu dada, मी काय म्हणतोय, आधी आपण समोसे खाल्ले मग मॅटर मिटावला तर.
हा असं का बरं?
अरे एनर्जी राही ना आपल्यात.
अरे सुस्ती येईन आपल्याला.
नाही golu dada, मला आहे ना तुषारचं मत पटत आहे बरं. कसं आहे, खाल्लं ना जरा एनर्जी बी येईल ना जरा, म्हणजे कसं आहे आपण एका एकाला सुट्टी द्यायचीच नाही काय.
नाही तुला मत पटत ना तुझ्या भावकीच, भावकी म्हणल्यावर मत पटणारच तुला.
नाही पण आपल्याला त्यांच्या लावण्या हाणायच्यात ना.
चल
ए चला राडा घाला लवकर, चला golu dada आला रे, आला रे आला golu dada आला.
मॅटर मिटल्यावर समोसे देतो.
अहो, पुढे चला की.
नायक नहीं खलनायक है तू.
ऐ, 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 ऐ. खलनायक आहे का मी? आता हे भांड्या, तरी तुला म्हणलं होतं याला सोबत घेऊ नको म्हणून, ऐकलं नाही ना तू.
बर सरळ घेतो, खलनायक नहीं नायक है तू.
हा
आता कस?
आहे मध्ये मध्ये थांब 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 इकडे एक मिनिट आहे थांब.
ए यार काय काठ्या पिठ्या घेऊन कुठं चालले तुम्ही?
नाही नाही मध्ये गुळदादाच्या आहे का चुलत भावाचा मॅटर झालाय, आपल्याला शाळेत ते मॅटर मिटवायला जायचंय.
हं.
चल येते का आमच्या सोबत? मॅटर मिटीला ना आपल्याला दोन दोन समोसे, दोन दोन समोसे.
चुलत भावाचा मॅटर झालाय?
हम्म
हा कोणता र?
ते मोन्याचा त्याला लय मारलंय पोरांनी.
ए तिच्या आईला राव, आम्हाला वाटलं पप्पाचा मॅटर झालाय काय की म्हणून.
पप्प्याचा नाही झाला. आणि मागच्या वेळेस पप्प्याचा मॅटर झाला होता, ते मॅटर मिटवायला गेलो, ते मोठाले पोरं सगळे त्यांनी लय तुडवला मला, मला पार उचलू उचलू फेकून दिला रे.
हा. हा.
त्यामुळे मी त्यांचा मॅटर मिटवायला नाही जात.
म्हणजे त्या बारक्या मोन्याचा झालाय.
हा
त्या बारकाल्या पोरांना मारायला हे एवढ्याले टोणगे घेऊन चालला वय रे तू.
हा
काय कळतं का तुला? ते केवढाले लेकर, त्यांना नीट समजून सांगितलं ते पुन्हा भांडायचे नाहीत. त्यांना मारायला हे घेऊन चालला आणि तुम्ही बी खुशाल चालले, काही विचार नाही, तपास नाही, काही नाही.
गोळ्या मोन्या कितीला आहे?
हा. मने हाय पहिलीला.
हा, तिच्या.
ए, थांब मला येऊ दे.
काय कुणाला घेऊन जाऊ नको कुठं बी, जा तुम्ही पण घरी आता. त्या बारकाल्या पोरांची भांडणं मिटवायला तू एवढाले टोणगे घेऊन चालला वय रे. काय तू जा घरी.
ओ golu dada गेली भाऊ की.
काय रे? हा ना.
बरं मी काय म्हणतोय, पप्प्याला भांडण करायला लावा ना,
काय? का रे?
आपण जाऊ मिटवायला.
अरे नको, त्या पप्प्याच्या कॉलेजचे पोर आहे ना लय मोठे मोठे आहेत. एक दिवस असंच मॅटर मिटवायला गेलो, पण त्या पोराने ना मलाच लय तुडवला रे, मला पार उचलू उचलू आपटीला. त्यामुळे ना मी त्या पप्प्याच्या कॉलेजमध्ये जातच नाही.
मग आता काय करायचं golu dada?
आता काय, आता आपल्या माग तर कोण नाही, सगळे गेले निघून. आता आपलं घरी जाऊ आणि भात खाऊन जाऊ.
चला मग.
चल. असं बसून जमायचं नाही गाड्या,
मग काय करायचं?
काहीतरी काम धंदा केला पाहिजे. असं बसून आहे ना आपल्याला कोणीच पोरगी देणार नाही.
आयला ते एक खरं आहे का.
काहीतरी बिझनेस केला पाहिजे,
काय बिझनेस करायचा मग?
मोठा बिझनेस केला पाहिजे.
पण बिझनेस काय करायचा?
बिझनेस बिझनेस आयडिया. चल सांगतो तुला,
आणि बिझनेस सांगा काय करायचं आहे.
सांगतो ना, चल पुढे. मेवणी बाय, अगं थांब, कुठे चालली?
काय रे? गावात चालले, बोल.
गावात चालली का? बरं ऐक ना, आम्ही एक नवीन बिझनेस सुरू करतोय, त्याच्यात आम्हाला पार्टनर हो ना.
ए नाही बाबा, मला नाही व्हायचं.
अगं तुला जास्त काही नाही करायचं, तू फक्त गल्ल्यावर बसायचं, बाकी दुसरं काहीच नाही करायचं.
ए बाबा, मला नाही व्हायचं तुमचं बिझनेस पार्टनर. मागच्या वेळेस पण असेच बोलले बिझनेस पार्टनर हो म्हणून, आणि बिझनेस कोणता दारूचा गुत्ता, ते उगाच सरपंच मध्ये पडले म्हणून बरं झालं, नाही तर नेलं असतं ना पोलिसांनी मला उचलून.
अगं ह्यावेळेस आपल्याला काही दारूचा गुत्ता नाही चालू करायचा.
नाही नाही, मला ते काहीच माहित नाही, मी नाही करणार, काय पार्टनर बिटनर नसती होत मी.
अगं पण तू बिझनेस तर ऐकून घे काय आहे ते. मेवणी बाय,
होय golu dada, काय बिझनेस होता?
हा. अरे काय नाही करण्या, मिवणीबाईच्या खुरड्यात आहे ना लय भारी कोंबड्यात, तिला बिझनेस पार्टनर म्हणून घ्यायचं आणि त्याच कोंबड्या विकायच्या.
हम्म. हा.
पण आता ती नाही म्हणली ना.
हायला golu dada, तुमच्या बिझनेसच्या लय आयडिया आहे हो, पण त्या काही यशस्वी होत नाही.
हम्म?
मला काय वाटतं माहिती का, तुमच्या कोणतरी लिंबू फिरवले म्हणून तुम्हाला आहे ना यशस्वी होत नाही तुमचा बिझनेस.
हम्म. लिंबू फिरव. हो, कुणी लिंबू फिरवला असेल रे करण्या?
आता मला काय माहिती कोणी फिरवलं असेल. मला काय वाटतं माहिती का, तुम्ही आता बिझनेस करताय, तुम्हाला कोण पाहिजे?
हम्म. हा.
पार्टनर पाहिजे.
हा.
मग तुम्ही त्या पार्टनरला विचारता, तो पार्टनर काय म्हणतो, मला नाही करायचं.
हम्म. हम्म.
मग बहुतेक त्याचा डाव असेल की तुम्हाला आहे ना बिझनेस मध्ये वर येऊन नाही द्यायचं. मला काय वाटतं माहिती का, तुमच्यावर जे लिंबू फिरवले ना ते आपण उलट करून फिरू परत त्यांच्यावर.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे आपण ज्याला बी विचारायला जाऊ की आम्हाला पार्टनर होशील का, तो नाहीच म्हणतोय.
हा हा, नाहीच म्हणतोय ना तुम्हाला.
जर समजा ते नाही म्हणला तर असं समजायचं त्याने लिंबू फिरवलं आपल्यावर.
हा बरोबर आहे.
हा.
आपण काय करू, ते लिंबू उलट करून फिरू परत त्याच्यावर,
मग काय करायचं, ते लिंबू त्याच्यावरूनच फिरवायचं आणि हा, म्हणजे अशाने आपल्याला बिझनेस पण सक्सेस होईल आणि आपल्याला पार्टनर पण भेटेल.
त्याच्यावर टाकायचं. हा चला मग, जे नाही म्हणत त्याच्यावर करू आपण try.
चालतंय चल. Ajay, आमच्या बिझनेस मध्ये पार्टनर हो ना आम्हाला.
हं. तुम्हाला बापरे, आता म्हातारीने कुठं पार्टनर होत असं का एकाला सडकीन धरून सनी चांगली.
हा.
तुम्हाला काय वाटत, म्हातारी पार्टनर होणार काय तुम्हाला?
गोळू दादा, golu dada,
मग
कालची पोर आहे का काय? हा?
हो ना, मग त्याला काय होते तेव्हा?
काय होतंय म्हणजे कसं काय चालता येत नाही काय नाही, पडली झडली मग गेली, मग बरं झालं तुमच्या मनात वाग.
हो golu dada, मला काय वाटतं माहिती का, तुमच्याच आजीने लिंबू फिरवले वाटतं तुमच्यावर.
काय?
थांबा आपण उतरून टाकू.
हा उतरा उतरा,
ए, करण्या गप, तिने जर ऐकलं ना ते आपल्याला खरंच हाणीन काठीने.
काय
हा निर्णय काठीच आहे माझ्याजवळ.
हा.
लिंबू उतरायचं का मी जादू केली का तुम्हाला?
नाही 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 नाही, चल आपलं इथून.
खा खा, इथे टाक.
हे म्हणजे
हा
आम्ही एक बिझनेस सुरू करतोय, त्यात आम्हाला पार्टनर हो ना.
बिझनेस आणि मी तुमची पार्टनर.
हम्म. हा.
विचार पण करायचा नाही, सरळ इथनं निघायचं तसंच.
अगं पण ऐकून तर घे, बिझनेस काय आहे, काय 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 टर्नओव्हर किती होईल काय विचार ना आधी.
काहीच ऐकायचं नाही मला, आल्या पावलाने तसंच माघारी फिरायचं.
होय golu dada, मला काय वाटतं माहिती का, हिने तुमच्यावर लिंबू फिरवले.
काय?
थांबा तुम्ही, आल्याची गेल्याची मेल्याची सगळ्याची नजर गोळू दादावर उतरू दे आणि या मंदीला लागू दे.
ए यार, माझ्यावर निंबू उतरून फेकत काय रे? आले मोठे.
अरे भांडे तेवढे फरशा टाकून घे ना. बसायची पंचायत आहे बघतो का इथं.
नाही, आधी गिलावा करायचा आहे आणि मग फरशा टाकायच्या.
हा,
टाकणार आहे फरशा बी.
तेवढं लवकर टाकून घे.
गिलावा तर होती ना आधी.
हा.
हम्म.
बरोबर.
अरे काय भावकी नाही तवा एकमेकाचं तोंड बघत नाही आणि आज एकत्र दारात बसली भावकी.
तू बरं आमच्या भावकीवर जाळायला, हा कारण आमच्या भावकीवरच टपलेला असतोस का तू?
अरे मी कशाला जळू तुमच्या भावकीवर आणि मी काय टपून करू? बरं ते जाऊ दे. हे बघा, आम्ही आहे ना एक नवीन बिझनेस चालू करतोय. त्या बिझनेस मध्ये आम्हाला भावकी पार्टनर होईल का?
काय नको बांड्या, गेल्या वेळेस ना मागे एकदा केळाचा बिझनेस केला होता माझ्या बरोबर, एक रुपया सुद्धा नव्हता त्याला, सगळी केळं फुकाट वाटून टाकली लोकांमध्ये.
हा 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 हा
काय बिझनेस करायची याच्या बरोबर?
हा
अजिबात करू नको तू पण, मी तर करणारच नाही.
हा.
अरे ते लय जुना विषय झाला, त्याचं कुठं काढतो आता इथं. एकदा करून बघ परत एकदा पार्टनरशिप
ए बाबा, आम्हाला नाही तुमच्यासोबत काय बिझनेस काय करायचा आणि पार्टनरशिप काय करायचं, आम्ही आमचं करू काय करायचं आम्हाला, तुम्ही नका हे करू.
Golu dada मला काय वाटत माहिती का? यांनी पण तुमच्यावर लिंबू फिरवले.
करणे हो चालू.
हा. आल्याची गेल्याची शेजाऱ्याची पाजाऱ्याची सगळ्याची नजर golu dada वर निघू दे आणि या भावकी बसू दे.
अरे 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 निबाय, अरे तुम्हाला उतरायचेच होते तर अजून दोन दोन उतरायचे ना, आधीच लिंब महाग झाले तर तेवढे त्याचं लोणचं करून खाल्लं असतं आम्ही.
बंडे एक काम करू, दोन लिंबाचा आहे ना आपण सरबत करून पिऊ, चल.
चल जाऊ दे, बरे सरबत तरी करू.
ओ, वायरमॅन, थांबा थांबा थांबा.
अरे काय रे?
अहो, कुठे गेलते एवढे दिवस तुम्ही?
अरे माझ्या ना जरा बाहेर ट्रेनिंग होती, ते ट्रेनिंगला गेलो तुम्ही.
अहो इकडे गावामध्ये लाईट सोडायची, तिकडे ट्रेनिंगला काय करता जाऊन?
अरे मग ट्रेनिंग नको का घ्यायला?
इकडे बरं घेतलं का ट्रेनिंग?
झालं बाबा.
बरं वायरमॅन, आम्ही एक नवीन बिझनेस सुरू करतोय, त्याच्यात आम्हाला पार्टनर होता का?
बिझनेस?
हा.
कसला बिझनेस करायला?
काय नाही, लाईट आहे ना ती लाईट चोरून 2 नंबरनी विकायची एखाद्या कंपनीला, आणि जे बी काही कमिशन येईल ना ते दोघात वाटून घ्यायचं.
तुम्हा दोघांना माझा नमस्कार आहे, मला जाऊ द्या माझ्या वाटेनं बाबा.
Golu dada यांनी पण तुमच्यावर लिंबू फिरवले मला असं वाटते.
करण्या उतरून फेक लिंबू त्यांच्यावर.
हा. आल्याची गेल्याची मेल्याची सगळ्याची शेजाऱ्याची पाजाऱ्याची golu dada वर नजर उतरू दे आणि या वायरमॅनच्या बोकांनी बसू दे.
अरे ए, ए, लेका हो, लिंबू फिरवताय का माझ्यावर? नोकरी घालव सर माझी.
झालाय बरं का आता अर्ज तयार. फक्त आता याच्यात काय उणीव आहे तेवढ्या कमी भरून काढल्या की ओके.
सरपंच काय हो, साधारण कदा या गेटवरच उभे असता, इथंच थांबलेले असता.
कर मांदा.
तुम्हाला एवढंच वाटतं की आपल्या बंगल्याची चांगली राखण व्हावं, कोण येतं जातंय लक्ष ठेवावं, तर मग एखादा चौकीदार ठेवायचा, वॉचमन ठेवायचा, स्वतः उभे राहता, चांगलं वाटतं का ते सांगा बरं?
अरे मांदा, मी इथं का उभा राहतो, का बसतो इथं माहिती आहे का?
हा.
हे बघ, रस्त्याने येताना जाताना म्हातारी लोक असतात, चार दोन लोक जातात येतात, त्यांची चौकशी होते कोणाचं काय चाललंय कमी जास्त काय, त्यांच्याकडे काय काम असेल तर ते सांगतात. आता घरात बसल्यानंतर प्रत्येक माणूस तर काही येऊ शकत नाही माझ्याकडे, म्हणून मी इथं बसतो.
हा हा असं आहे का?
हा.
आहे का आता जाऊ दे ते, मी काय बोलायला आले होते आणि काय बोलत बसले. पहिले तर गोळ्या करण्याला समजून सांगा गड्या, असं कुठं असते का?
आता काय केलं तुला त्यांनी?
मी बिझनेस पार्टनर होणार नाही म्हणून त्या करण्याने गोळ्याहून लिंबू फिरवलं आणि माझ्या अंगावर फेकलं उतरून, असं असतं का सांगा बरं?
अरे म्हणजे हा प्रयोग त्यांनी तुझ्यावर पण केलाय का?
हा, माझ्यावर लिंबू फेकले.
आईला आता आहे ना त्यांचं आहे ना लय बिल झाले बरं का. मला आहे ना बऱ्याच लोकांनी सांगितलं, हे आले माझ्या कानावर, म्हणता तू एक काम कर, तू जा आता, मी बघतो त्यांचं काय करायचं ते.
चालतंय, बघा बरं का पण तेवढं.
हा ठीक आहे.
golu dada, आपण सगळ्यावर लिंबू उतरून बघितले आता.
हा.
आता कोणी येते त्याची वाट बघू. हा, लिंबाची पावर कळेल ना आपल्याला.
हा बघू एखादा बिझनेस पार्टनर आला तर आला.
हा हो golu dada, सरपंच आले सरपंच.
ए गोळ्या karnya, मी असं ऐकलं की तुम्हाला बिझनेस चालू करायचे आणि त्या बिझनेसमध्ये तुम्हाला पार्टनर पाहिजे.
आयला
हा सरपंच पाहिजे की राव पार्टनर.
बघितलं golu dada, बघितलं लिंबाची पावर.
ए पण काय बिझनेस रे तुमचा? मला पार्टनर व्हायचे तुमचा.
होय आईला करण्या खरंच लिंबाची पावर आहे राव.
हा.
हा
पार्टनर आपल्याला चालत आलाय आपल्याकडे. आईला भारी.
पण मला बिझनेस सांगा ना, बिझनेस काय आहे?
सांगतो ना सरपंच, काय आहे माहिती का, तुमच्या ग्रामपंचायतीचे जे बी काय कॉन्ट्रॅक्ट असते ना ते कॉन्ट्रॅक्ट तुम्ही आम्हाला द्या, आम्ही त्याच्यात तुम्हाला टक्केवारी देऊ.
हा. आईला म्हणजे 50-50.
हा
आईला भारी की राव मग हे. हा हा चालतंय, मी होतो तुम्हाला पार्टनर.
चांगलं आहे का नाही? मग चालतंय हो मग लगेच बिझनेस चालू करू आपण.
हा. आईला पण मला कोणती तरी शक्ती आहे ना अशी नाही म्हणायला भाग पडते रे.
काय? हा नाही म्हणत भाग पाडते.
हा असं माग वडती.
होय बर थांबा थांबा सरपंच थांबा.
हो golu dada, मला काय वाटतं माहिती का, लिंबू उतरून टाका वाटते परत तुमच्यावर.
करणे हा चालतंय उतरून टाक मग.
आल्याची गेल्याची मेल्याची सगळ्याची नजर गुळदादावरून निघू दे आणि परत बिझनेसला यशस्वी मिळू दे. आता बघा, आता विचार, आता विचार.
सरपंच आता वाटतंय का हा बोलाव म्हणून?
नाही वाटत रे.
नाही
golu dada थांबा, आता सरपंचावर उतरू आपण.
करण्या एक काम कर, लिंबाची शक्ती वाढवतो.
हा हा, आता सरपंचावर उतरू ना. आल्याची गेल्याची मेल्याची सगळ्यांची शेजाऱ्याची पाजाऱ्याची सरपंचावरून नजर निघू दे, गुरुदादावरून नजर निघू दे आणि यांचा यशस्वी प्लॅन होऊ दे, बारबाटी होऊ दे, यांचा बिझनेस वाढू दे. आता बघा, आता बघा,
सरपंच आता कसं वाटतंय?
काहीच नाही होत रे.
काहीच होत नाही.
करण्या काहीच होत नाही.
थांबा बघा सरपंच, खाली बघा की. आता विचारा, आता विचारा,
सरपंच आता कसं वाटतंय?
हम्म. काहीच होत नाही.
करण्या
काहीच होत नाही.
हम्म.
आता कसं वाटतं विचारा आता.
आता कसं वाटतंय सरपंच?
काय केल्यामुळं कसं वाटतंय?
हं, ते एवढं केलं ना, लिंबू बिंबू उतरून टाकले ना.
म्हणजे लिंबू फिरवण्यामुळं मी तुम्हाला हा म्हणन का असं वाटतं का तुम्हाला?
हा, मग ते कोणती तरी शक्ती ना ते तुम्हाला नाही म्हणायला भाग पाडते.
अरे गोळ्या, मी आहे ना तुमची परीक्षा बघत होतो. हे असं लिंबू उतरून कुठं छुमंतर करून मिरच्या वावाळून कुठं काय तुम्हाला बिझनेस पार्टनर भेटत असतो का? अरे बिझनेस पार्टनर कशासाठी लागतो रे बिझनेस करायला? अरे स्वतःची मेहनत असेल, कष्ट असेल ना, तर स्वतःचा बिझनेस स्वतः उभा करू शकतो माणूस. बिझनेस पार्टनरची काही गरज नाही, कळलं का? आणि आपल्या होय ना कुणी लिंबू फिरवून आपला बिझनेस चौपट नसतो होत. आपल्या जर धमक असेल ना तर आपला बिझनेस यशस्वीच होतो, कळलं का?
सरपंच याच्यात माझं काही नाही, हे करण्यात मला म्हणला golu dada तुमच्याहून कुणीतरी लिंबू फिरवून टाकला असेल म्हणून तुम्हाला कोणच बिझनेस पार्टनर होत नाही आणि तुमचा बिझनेस यशस्वी होत नाही मग.
अरे गोळ्या, हे असं काही नसतं अजिबात, हे सगळे अफवा आहेत.
होय का?
हा, आणि आहे ना परत जर का मला कळलं तू गावामध्ये कोणावर लिंबू फिरवतोय तर आहे ना तुमच्या आहे ना मी माझं लिंबू फिरवील.
हो सरपंच, नको नको.
हा, मग आपल्या लिंबात किती ताकद आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे.
हा, बंद करतो आजपासून, लिंबू बिंबू फिरवायचं बंद करतो.
हा हा, चला जावा.
हा. चाल. ए बांड्या, अरे सणसूद आलाय, कवर दोन्ही कपडे घालणार, नवीन कपडे घालणार कधीतरी, नवीन कपडे घे.
अरे होते बरं माझ्याकडे असे दोन शर्ट चांगले नवे खिरिंगच होते, पण ती एक नवा शर्ट नाही का ती सरपंचाच्या कुत्र्याने फाडला ना राव, तेव्हापासून एकच शर्ट राहिला एवढा.
हा हा हा. आय, तुझ्या. अरे मग तू त्या सरपंचाला बोलायचं ना, तुमच्या कुत्र्याने माझा शर्ट फाडलाय, मला शर्ट द्या एखादा नवीन घेऊन.
अरे 10-12 वेळेस म्हणलंय त्या सरपंचाला मला शर्ट घेऊन द्या, कपडे घेऊन द्या, तुमच्या कुत्र्याने फाडलाय, पण मनावरच घेणार राव सरपंच.
अरे काय खरंय आपल्या सरपंचाचं, निवल हलकट आहे.
तर काय
आपल्या गावातल्या पोरांना कधी रुपयाचा चहा तरी पाजित आहे का?
हा
हे?
होय बांड्या, मग तुला अजून शर्टच घ्यायचा नाही का?
हा कुठं काय?
अरे त्या बाई साहेबीला 10-15 साड्या आणल्या असं न सांगता.
हा हा बायकोला आणून देईन तेवढा.
हा.
हा त्यांच्या कुत्र्याने माझा शर्ट फाडला एवढा मोठा, ती दिसणार नाही.
अरे बायको काय करते माहिती का?
हे बघ.
मग
कोपऱ्यात नेऊन धुलाई करते म्हणून तर आणला असेल.
नाही, पण मग आपण आणू नाही शकत ना सरपंचाला.
हा बरोबर आहे.
हा ती चुकत ना.
होय पण बांड्या हे बघ, तुझा शर्ट सरपंचाच्या कुत्र्याने फाडलाय म्हणल्यावर तुला नवीन शर्ट घेणं ही पण सरपंचाचीच जबाबदारी, सरपंचाने घेतलाच पाहिजे तुला नवीन शर्ट.
हा नाही घेतला पाहिजे त्यांनी, पण घेत नाहीत ना.
नाही घेत का?
हा
माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया आहे, तू जर त्या आयडियाने चालला ना तर तुला सरपंच एका दिवसात नवीन शर्ट घेऊन देणार बघ.
घेऊन देणार पण काय आयडिया सांग बरं.
100%. कणकर सांगतो.
हा
हा?
हा आईला आयडिया तर नंबर 1 आहे. पण ह्या आयडिया सरपंच शर्ट घेऊन देईन ना मला,
अरे 100% एकाच दिवसात.
सक्सेस होईल ना?
हा.
तुम्ही दोघं आहेत ना माझ्या मागं, सपोर्ट आहे ना?
अरे फुल सपोर्ट आहे आमचा तुला. हा.
अरे गोळदाराने एकदा दिलं ना मग दिलाच, शब्दच दिला तुला.
हे बघ लगेच तयारीला लागतो मी.
लाग फुल तयारी लाग.
हा तुम्ही फक्त सपोर्ट राहू द्या.
हो.
हा येऊ का मग?
हा ये.
गोळदाराची आयडिया फेल जात नाही, जातो. बरं ते जाऊ द्या, ते कुठे सरपंचाचा बांड्याचा काढ बसला त्या बाजा चला मला.
काय? हा, चल.
मुर्दाबाद मुर्दाबाद सरपंचशाही मुर्दाबाद. सरपंचच्या विरोधात बेमुदत आंदोलन. आंदोलन करते बंडू शेठ.
फाटका शर्ट. सरपंचाच्या विरोधात बंडू शेटचे आंदोलन. पैरवाड्या, तू कधीपासून शेट झाला?
हा शेटच आहे मी पहिल्यापासून. फक्त मला माझी भावकी शेट म्हणत नाही एवढंच. फक्त भावकी सोडून मला गावात सगळे शेटच म्हणतात. हा हो
हा शेट म्हणतात. अरे चांगला माणूस आहे सरपंच, आणि तू त्या शर्टा पाय आंदोलन करतो, तुला शर्ट बदलता येत नाही का?
शर्ट तुला काय करायचंय मी काय करू? हा सरपंचाची लय बाजू घेऊ नको तू.
हा?
हे बघ ह्याच्यामुळेच आहे ना आम्ही तुला काय सांगत नाही. हा तुझं डोकं आहे ना असं येड आहे म्हणून.
अरे तू असे काही कांड करतो, निदान चुकून भावकीत आला नीट तरी वाग.
हा
शर्ट घ्यायची पैसे ऐपत नाही का तुझी? आ शर्ट घ्यायची ऐपत नाही?
अरे अरे मी माझं काही बी करू ना. हा
अरे पण आमच्या चवा जात्यात ना, आमच्या भावकीत आलाय तू जन्माला.
हा काय चवा गेल्या तुमच्या? काय चवा गेल्या?
मग
तुम्ही लय दिवे लावले तर.
200 रुपयाचा शर्ट नाही त्याला आंदोलन करायला निघला तू.
तुला काय करायचं त्याच्याहून? जपळ उठ तिथून चल. असं पचका करीत म्हणून तर तुला आम्ही आमच्यात घेत नाहीत.
कर, तुला काय करायचे ना ते कर, फक्त एवढंच सांगत होतो, माणूस चांगला आहे, चव न घालू माणसाची.
हा असली लाज वाटती मला भावकी म्हणायला तुला. उठ चल. कुठं बी खोडा, कुठं बी खोडा.
अरे ओ सरपंच, अहो ती आमची बावकी, ती भांड्या
काय रे तुषार, कोण रे? आता त्या भांड्याने काय केलं? परत भांडणं केली का बांधावरून?
भांडणं नाही केली, अहो ते आंदोलनाला बसले, अहो तुमच्या विरोधात बसले आंदोलनाला.
मग मग बसू दे की. माझ्या विरोधात का?
मग ते नाही का गेले वेळेस तुमच्या ते कुत्र्यानी शर्ट फाडला होता त्या भांड्याचा, मग ते म्हणते नवीन शर्ट घेऊन द्या, अजून ते खोळ लावून बसले शर्ट फाडला म्हणून.
हा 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 हा, म्हणजे त्या शर्टासाठी आंदोलनाला बसलाय का?
मग ते नाही का मंदिरात बसले लिंबाखाली, तिथं बसलंय ती.
कुठं? हा तिथं बसलाय का?
हा तिला लिहिता वाचता येत नाही, कोणी लिहून दिलंय काय ते कळणार राव मला.
बरं एक काम कर, तू जा, मी बघतो काय करायचं.
बरं बघा.
हा ठीक आहे.
हा.
आता याला काय आंदोलनाची गरज पडली कडे?
बंड्या काय रे हे?
आंदोलन आहे आंदोलन.
अरे एका शर्ट साठी कोणी आंदोलन करतं का बंड्या?
अगे म्हणजे तुला तर माहिती ना त्या सरपंचाच्या कुत्र्याने माझं शर्ट फाडलेलं.
काय
मग मला सांग, मला शर्ट घेऊन त्याची जिम्मेदारी कुणाची आहे? सरपंचाची आहे का नाही सांग. आणि मला शर्ट बरोबर एकच राहिलाय
अरे देते की मग ते घेऊन शर्ट, एवढं नको टेन्शन. मी सांगते वाटलं तर सरपंचाला की पहिले बंड्याला शर्ट घेऊन द्या.
तर नाही नाही सांगून त्यांच्यात फरक पडणार नाही. ते असं काहीतरी टोकाचा निर्णय घेतल्याशिवाय नाही होणार. मुर्दाबाद मुर्दाबाद सरपंच मुर्दाबाद.
अरे नको घोषणा देऊ,
नाही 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 शर्ट घेतल्याशिवाय आपण नसतो हे करत.
थांब तू, सरपंच आलेत मी सांगते.
आले का
हा
सरपंच पहिले तुम्ही त्या बंड्याला शर्ट साठी पैसे द्या बघा.
सरपंच? तुम आगे बढ़ो हम तुम्हारे.
काय घोषणा द्यायला, शांत बस तू. तुम्ही ना पैसे द्या त्याला शर्ट साठी आणि शर्ट घेऊ द्या पहिले त्याला.
मांदा, मला एक तू सांग, त्याला पैसे द्यायला काय नाही.
पैसे द्या मला.
आता माग गोळ्याने काय केलं, अख्ख्या गावात वर्गणी गोळा केली त्याच्या कपड्यासाठी, त्याला पैसे दिले, त्याने काय केलं,
हो दिले. हा सरपंच दारूत घातले आणि पैसे सगळे दारू पिऊन आला होता.
आला का नाही?
हा
मग त्याच्यासाठी मी काय केलं माहिती आहे का, आज त्याला मी शर्ट घेणार आहे पण त्याला मी पैसे नाही देणार.
काय? हा मग
त्याच्यासाठी एक मी नवीन शर्ट आणलाय.
यो सरपंच काय सांगता, बघू.
हा
ए बंड्या बघ की कसला भारी शर्ट आणलाय सरपंचांनी. ए भारी दिसतंय तुला.
सरपंच मला शर्ट नका, मला पैसे पाहिजे.
हा, मग मांदा तूच सांग त्याला आता,
मला शर्टच्या किमतीचे पैसे पाहिजे.
ए अरे येडाबिडा झाला काय? आता तुझं सगळं हे काय कशासाठी चाललं होतं? शर्ट साठी. मग शर्ट भेटला की तुला, अजून का पाहिजे?
नाही माझा कलर आवडायचा नाही, मला पैसे द्या. माझा कलर माझ्या आवडीचा आणणार मी.
तुला घ्यायचा असेल तर घे, तुला पैसे मिळणार नाही, आणि शर्ट पाहिजे असेल तर घे, नाही तर मी घेऊन जातो.
वापस घेऊन जातील ते.
चालतंय का?
मग आंदोलन करू का मी मग?
आंदोलन तुला आता बंद करावं लागेल,
ए शर्ट भेटला आता आंदोलन बंद झालं, आणि इकडे ते.
सरपंच हे चुकीचं केलं राव तुम्ही.
आणि तुला आंदोलन करायचं असेल ना कर. आता मी तुला शर्ट दिलाय,
आता तू काही म्हणू शकत नाही त्यांना. शर्ट साठी चाललं होतं, शर्ट भेटला, जर निघ आता.
काय म्हणता?
बरोबर आहे बरोबर आहे.
पण पैसे दिले असतेच बरं होतं सरपंच.
पैसे भेटणार नाही.
पण पैसे देऊ कशासाठी?
शर्ट माझ्या आवडीचा कलर आणला असताना.
काय नाही, आता हाच वापर. चल येऊ का मांदा?
हा चालतंय, पुढच्या वेळी दुसरा घेऊ जा.
आणि हे आहे ना सगळं काढून टाक.
हा हा चालतंय चालतंय.
हा ए इकडे हे घेऊन जा.
हा
नाही पुन्हा काय पुन्हा नेईन मी.
हा धर,
काढू नका सरपंच, मग डबल आंदोलन करावं लागेल मला.
हा घेऊन जा, चल. हा जा, चल जा बरं का मांदा. हा
सरपंच हे मात्र तुम्ही चांगलं काम केलं बरं का, शर्ट घेऊन दिलं ते.
आहे ना, ठीक आहे, चालेल चल.
हा चालतंय. हो.
होय करण्या, हे पिवळं काय झालं रे हे?
हा अहो मारोग माळा राहते त्याचा बांधला खेळात लोक.
होय.
हा
होय करण्या, हे बंडे का रे?
भांड्याचे ना, पण ते असं काय झालंय लटक मटक.
ये जरा. ए बांड्या, अरे कुठं चाललाय? ए बांड्या, अरे काय आम्ही बोलतोय काहीतरी तुला.
ए नवीन शर्ट आहे, नवीन शर्ट. जवळ हे जुनं होत नाही ना तोवर मी बोलणार नाही तुम्हाला.
ए बांड्या, अरे पण का नाही बोलणार?
ए अरे नवीन शर्ट घातलाय, नवीन शर्ट घालून तुम्हाला बोलू मी. चला पळा.
अरे बांड्या, पण नवीन शर्ट तुला दिला कोणी?
सरपंचानी घेऊन दिलाय. आज कडक मध्ये आपण कडक मध्ये. हा नसतो बोला तुम्ही कोणाला.
अय बांड्या, अय बांड्या.
बांड्या, आईला करण्या, याला शर्टासाठी आंदोलनाची आयडिया आपण दिली आणि याने आपल्यालाच कोल्ला.
हा हा बरोबर आहे golu dada, ज्याचं करावं भलं ते म्हणतो माझंच खरं. परत अशी कोणाला आयडिया द्यायची नाही. चला आता घरी.
अजिबात नाही.